खरं तर लग्न म्हटलं की वऱ्हाडी मंडळींसाठी जेवणाची खास सोय केली जाते, पण लग्नाच्या वेळी पाऊस पडला तर ग्रामीण भागातील लोकांचे खूप हाल होतात. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला बरेचसे लोक हसत आहेत, पण खरं तर या पाहुण्यांनी एक चांगले कार्य केलेलं आहे. काय ते पहा. पावसामुळे जेवायला बसणाऱ्या पाहुण्यांची गैरसोय झाल्याचं दिसत आहे, पण पाहुण्यांनी या पावसा पावसाचा ज्या पद्धतीने सामना केला आहे ते पाहून अनेक जण त्यांचे फॅन झालेले आहेत. शिवाय भारतातील लोक जेवणासाठी काहीही जुगाड करू शकतात असं नेटकरी म्हणत आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये लग्न मंडपात पाहुणे जेवायला बसले असताना मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाल्याचं दिसत आहे. जोरदार पाऊस पडल्याने मंडपातून पाणी गळायला सुरुवात होते, पण यावेळी जेवायला बसलेले पाहुणे उठत नाहीत, तर ते खाली बसण्यासाठी दिलेल्या गाद्या आपल्या डोक्यावरती धरताना दिसत आहेत आणि जेवणाचा आस्वाद घ्यायला सुरुवात करतात. आता अनेक लोक यांना हसत आहेत, पण खरं तर या पाहुण्यांनी जुगाड करून अन्न वाया जाऊ दिलं नाही. त्यांचं कौतुकच करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.